आणि मुंबई आणि ठाणेकर प्रवाशांसाठी एक महत्त्वाची बातमी, कारण मध्य रेल्वेची वाहतूक पुन्हा एकदा विस्कळीत झालेली आहे. चिंचपोकळी करी रोड दरम्यान स्लो ट्रॅकला तडे गेल्याची माहिती मिळतेय. अक्षय भाटकर आमचा प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. अक्षय, काय स्थिती आहे रेल्वेची?
डाऊन स्लो हा जो ट्रॅक आहे म्हणजेच ठाण्याच्या दिशेने जाणारा जाणारा जो ट्रॅक आहे त्या ट्रॅकवर तडे गेलेत असं कळत होतं आणि आठ तेहतीस ची ही घटना आहे. पण सध्या जी आहे ती वाहतूक सुरळीत झालेली आहे, पण तरी देखील जो बॅकलॉग आहे तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये सध्या आहे.
हम्म.
ठाण्याच्या दिशेने जे गाड्या जात आहेत त्या चिंचपोकळीच्या आधी रखडल्या होत्या, त्या सध्या एका मागे एक निघत आहेत.
हम्म. बर.
पण सध्या तरी ठाण्याच्या दिशेने जाणारी वाहतूक सुरू असली तरी खूप उशिराने आहे. दहा ते पंधराचा बॅकलॉग, दहा ते पंधरा मिनिटांचा बॅकलॉग सध्या या ठिकाणी आहे आणि त्यामुळे सकाळी सकाळी हा बॅकलॉग निर्माण झाल्यामुळे ही हा प्रॉब्लेम निर्माण झाल्यामुळे प्रवासी सध्या संतप्त आहेत आणि या ठिकाणावरून सध्या वाहतूक सुरू झाली आहे तर देखील प्रॉब्लेम तसाच आहे, गाड्या उशिराने सध्या धावत आहेत.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
रेश्मा.
नक्कीच अक्षय, तुझ्याकडून अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद तू दिलेल्या माहितीबद्दल.